आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news.
नरडाणा पोलिसांचा दुचाकी चोरट्यांना दणका, पोलिसांकडून तेरा मोटरसायकली जप्त. नरडाणा पोलिसांनी दमदार कामगिरी करत चोरट्याकडून तेरा मोटरसायकली हस्तगत केल्या आहेत. या कारवाईत एपीआय निलेश मोरेंच्या टीमने तब्बल आठ लाख साठ हजारांचा ऐवज जप्त केलाय. पोलिसांनी एका चोरट्याला जेरबंद केले असून त्याचा अन्य साथीदार मात्र पसार झाला आहे. नरडाणा पोलीस ठाण्यात एम एच अठरा सी डी शहाऐंशी पंच्याहत्तर क्रमांकाची दुचाकी चोरीची फिर्याद दाखल होती. चौदा ऑगस्ट रोजी सदर दुचाकी चोरी झालेली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू असताना शिंदखेडा तालुक्यातील बावाडी येथील तुषार अमृत खैरनार या चोरट्याला पकडण्यात आलंय. त्याला ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखविताच त्याने चोरी केल्याची कबुली दिली. चोरीच्या तेरा मोटरसायकली पोलिसांना काढून दिल्यात. त्याची अधिक चौकशी केली असता त्याचा साथीदार दीपक उर्फ विक्की कैलास बागुल राहणार सुरत या चोरट्याच्या मदतीने धुळ्यासह जळगाव व नंदुरबार जिल्ह्यातून दुचाकी चोरून आणल्याची कबुली दिली. दीपक बागुल या चोरट्याचा शोध घेतला असता तो फरार झाला असून पोलीस त्याच्या मागावर असल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र महाले यांनी यावेळी माहिती दिली. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
नरडाणा तालुका शिंदखेडा हद्दीमध्ये पोस्ट नरडाणा येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एक्केचाळीस ऑब्लिक पंचवीस तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये एक मोटरसायकल चोरीला गेली होती. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस नाईक भटू पाटील हे त्या ठिकाणी करत होते. तपास करत असताना त्यांना अशी माहिती मिळाली की एक संशयित तुषार अमृत खैरनार, राहणार वाघाडी बुद्रुक, हा काही लोकांकडे गाड्या विक्रीचा विक्री करीत आहे अशी माहिती त्यांना मिळाली होती. त्या माहितीवरून त्यांनी त्याला संशयावरून ताब्यात घेतले. ताब्यात घेऊन त्याला गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने त्याच्याकडे एकूण चौदा तेरा मोटरसायकल एकूण तेरा मोटरसायकली प्राप्त झालेल्या आहेत. त्यामध्ये शाईन आठ, स्प्लेंडर चार आणि एक ॲव्हेंजर अशाप्रमाणे तेरा गाड्या त्याच्याकडून रिकवर करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये शाईन गाड्या ज्या आहेत त्या आठ गाड्या टोटल सहा लाखाच्या आहेत. तसेच स्प्लेंडर चार ह्या दोन लाखाच्या आणि एक शाईन साठ हजार रुपयाची, असं आठ लाख साठ हजार रुपयाचा मुद्देमाल त्याच्याकडून रिकवर करण्यात आलेला आहे. सदरच्या गाड्या त्याने येवला, तोरणमाळ, अंमळनेर, नंदुरबार, शहादा आणि गुजरात राज्यातील विविध ठिकाणाहून त्या चोरलेल्या आहेत. सदर गाड्या एकूण रिकवर करून नरडाणा पोस्टेचे A P I Shri More Saheb, P S I Mahale व त्यांच्या टीमने तेरा गाड्या रिकवर करून चांगली कामगिरी केलेली आहे. अजूनही त्या आरोपीकडे विचारपूस करण्याचं काम सुरू असून अधिक गाड्या रिकवर होण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.